504 ठिकाणी 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 550 रुपये बीट द्या. 550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600 रुपये आकडे बाई. 16, 17, 18 रुपये किलो, 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26, 26 रुपये भाऊमाळी मांडा रुपये किलो गावार. ए प्रशांत रुपये, 35 रुपये, 40 रुपये किलो, 45 रुपये, 50 रुपये किलो, 55 रुपये किलो, 60 रुपये किलो, 65 रुपये किलो, 70 रुपये गावरानी, 75 रुपये, 80 रुपये, 80, 85, 90, 95, 95, 100 रुपये दोन ठिकाणी 100 रुपये, 101 रुपये, 101, 2, 102 रुपये, 102 रुपये, 102 रुपये भाऊमाळे मान किलो एकच भेंडी 7 रुपये किलो एवढी एकच आहे. 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो ही एकच आहे. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो तिकडे 10 रुपये किलो, 10 रुपये किलो कोरडे मामा मान 16 रुपये, 20 रुपये किलो या चार आहेत. 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो भेंडी, 22 रुपये, 22 पोपट बोलायचं, 22 रुपये किलो, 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 22 रुपये बोलायचं का? दोन तीन ठिकाणी किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये बोलायचं कोणाला? 23, 24 रुपये किलो, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मांडा एक आकडे वय मुक्ता 35 रुपयाला उगता आहे. 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपयाला उगता, 55 रुपयाला उगता, 60 रुपये तू बोलायचं का? 60, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपयाने जरे मांडा की 14, 15, 16, 17, 18, 19, 20 किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 दोन ठिकाणी, 25 दोन ठिकाणी, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो भेंडी, 27 रुपये किलो भेंडी, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये किलो पोपई, 28 रुपये, 28 रुपये राजू बनसोडे. हो कोणाचा आहे बघा. 10 रुपये किलो शेतकरी नाव सांगा किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो रेखा मावशी मांडा किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो संत्रा, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 मला असंच आहे. 13 रुपये, 13 रुपये दोन आहेत, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये सारखाच आहे. 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 16 रुपये किलो, 16 रुपये समोरच भेटी दिलो घ्यावं लागेल. 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 12 रुपये तुमचे नाही आहेत. 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13 रुपये अल्लाट बाई विचारून घ्या किलो. 7-8 रुपये किलो दोन ठिकाणी, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो नेनो वायरागर करा. 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये चांदा बाई. 25 रुपये किलो, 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 25 रुपये, 25 रुपये किलो भेंडी, भेंडी 25 रुपये किलो, भेंडी 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये नको रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो भेंडी, 22 रुपये किलो, 22 रुपये, 22 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, रुपये 400 रुपये, 425 रुपये, 500 रुपये शेकडा, 525 रुपये, 550 रुपये, 575 रुपये, 600 रुपये शेकडा, 600, 600, 600 तुमचे नाही, 625, 650, 650 रुपये जाऊन देऊ, 650, अर्धा अर्धा घ्या ना दोघात. 60 रुपये किलो, 8 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 तिकडे येत. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये नीनो वायरागर रुपये किलो, 22 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो दोडका 30 रुपये किलो, 30 रुपये जाऊन देऊ, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये थोडे टाईट व्हायला पाहिजे रुपये किलो, 31 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये मांडा, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो विरकर मांडा तो आता घेऊन बोलला. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये मांडा, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये किलो, शबू शबू 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, नाव नसले मला, 23 रुपये, 24 रुपये किलो, 25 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 रुपये, 25 रुपये बोलायचं, 25 रुपये राशिंकर बाई एक मांडा, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये उक्ताई उक्ता 25 रुपये, 30 रुपयाला भगवान, 30 रुपयाला उक्ताई, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये भगवान राव. 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा, 100, 100 रुपये, 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 125 रुपये, 125 रुपये जोडी बघून घ्या, 1.25 रुपयाला जोडी, 125 रुपये, 125 रुपये, 1.5 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 केदार करा. 20 रुपये, 23 रुपये किलो, 23, 25 रुपये किलो सारखं आहे ना? 25 रुपये किलो, 26, 30 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 40 रुपये किलो, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये. कारलं दोन नावं घ्या फक्त. 21, 22 रुपये किलो, 23, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो दोन ठिकाणी, 26, 27 रुपये किलो, किलो 30 रुपये किलो इकडे झाले, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये, 32 रुपये इकडे येत, 32 रुपये, 32 रुपये जरेमांडा किलो गवार, 70 रुपये किलो गवार, 70, 75 रुपये किलो, 80 रुपये किलो गवार, 80, 80 तोय नाही, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये किलो गवार, 80, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये. मी काही करेन, 95 पक्का आहे, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 97 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 98 रुपये माल 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये पोपट, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 22 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 30 रुपये किलो, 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 30 रुपये किलो. पक्का आहे ना? 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये. बोलायचं कोणाला? 25 रुपये, 25 रुपये लक्ष्मण, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये किलो भेंडी, 22 रुपये किलो भेंडी, 23 रुपये किलो भेंडी, 24 रुपये किलो भेंडी, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी, 25 रुपये किलो, जाऊ देऊ, 25 रुपये किलो, 25 रुपये, हा 25 रुपये बोलायचं पटकन, 25 रुपये लोखंडी बाई मांड, 30 तिकडे झाली, 30, 31 रुपये किलो, बोलायचं का? 31, 32 रुपये, 32 रुपये, 32, 33, 33 रुपये, 33 रुपये महाराज कर रे किलो, 50 रुपये किलो गवार, 60 रुपये किलो गवार, 65 रुपये बोबट, ए बोबट गवार गवार, 65 रुपये, 70 रुपये गवार, 70 रुपये किलो गवार, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये किलो गवार, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये किलो, 80 तो नाहीत ना, 85, 86, 86 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 93 रुपये. नाही नाही नको घेऊ ना रुपये, 94 रुपये, 94 रुपये, 94 रुपये, 94 रुपये जाधव मांडा किलो. 16, 17, 18, 18, 19, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये किलो भेंडी दोन द्या. 21 रुपये किलो, 21 रुपये किलो भेंडी, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 चालू आहे. 21 रुपये भेंडी, भेंडी 21 झाले. 22 रुपये दोघाचे, 22 रुपये, 22 रुपये 35 यात भेंड्या घाबरून दोघाचे. 24, 25, 25 रुपये, 25 रुपये, हा 25 रुपये ते दोन्ही घेणार आहे. 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये याला मांडे. 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 बोल पटकन, 10 रुपये, 11, 12, 12 रुपये, 12 रुपये विके मांडा रुपये दोनच आहेत. नाही दोन नाही, 1 2 3 4 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये लुकता, 80 रुपये लुकता, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. शिवा थोरात दोन मांडा. चला मिरची, मिरची रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये किलो, 43 रुपये, 44 रुपये किलो, 45, 46 रुपये किलो, 47 रुपये, 43, 50 रुपये किलो, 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 50 रुपये सुकल रुपये किलो, 50 रुपये किलो मांडरे लक्ष्मण सोनं किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. बोलायचं तुला वक्कल जाणार आहे. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, एक कॅरेट होय इकडं 6 वाला सगळं. 6 रुपये किलो चाकू द्या इकडं, 6 रुपये किलो चाकू द्या मला लागतो. 6 रुपये किलो, 6 रुपये बोलायचं कोणला? 6 रुपये किलो, 6 तुमचे नाहीत. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो जाऊन देऊ का? पटकन बोला. 6 रुपये किलो नाही, 6 सगळे मागू राहिला घेणारा. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7, 8 रुपये किलो, इंग्लिश नाही सगळं घेणार आहे. 8 रुपये किलो, अहो असू द्या. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो. भैरू वारगर 3 मांडा रुपये किलो. काटे करा रे सांगा हे कोणाची आहे? 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो कोणला? 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो बोलायचं कोणाला? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये एक एक मांडा जरी रुपये 16, 20 रुपये किलो, 21, 22 रुपये किलो, 22 रुपये, 23 रुपये किलो जरी ए जरी किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो. माल चांगला आहे, भंगार माल नाही. रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये मांडू का? 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये किलो मांडू का? 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 30.
28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28 रुपये एक प्रशांत मांडा. 21, 23, 24, 24, 25, 25 रुपये किलो भेंडी, 31, 31, 32, 33, 33 रुपये किलो, 33 रुपये, 33 रुपये ही भेंडी. 34 रुपये किलो, 35, 35 रुपये किलो मांडा. नाव सांगा. डीके मांडा 125 रुपये शेकडा, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा. ती वेगळी. 125 रुपये शेकडा. कोथिंबीर नाव रुपये 125, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये. बोलायचं कोणाला? 125 रुपये, 125 रुपये, 1.25 रुपयाला जोडी, 1.25 रुपये, 125 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा, 125 रुपये, 125 रुपये मांडा. एक पानपुरी मांडा. एक कोणाला मांडू? अरे तू त्याला एकच लागत येतो, नको सांगू. एक पानपुरी सोने. एक कोणाला मांडू? मुळे बोला. चला, पिशा किती आहेत? 4, 5, 2, 3 आणि 2 5. बोला उक्ती किती? 50 रुपये, 60 रुपयाला पिशवी, 60 रुपये, 65 रुपयाला पिशवी, रुपये, 70 रुपये, 70 रुपयाला उक्ती, 80 उक्ती, 85 उक्ती. सोडा तुम्ही इथं. 85 रुपये, 90 रुपये, 95. बरं, ही बाजूला का? 4 बॅगी 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 110, 110, 110, 110, 110 रुपयाला उक्ती, 110 रुपयाला उक्ती, 110 रुपये, 110 रुपये. ही सोडून द्या इकडे. 110, 115, 115, 115. अहो हीच घ्या. 120, 120, 120, 120, 125, 125, 130, 130, 130, 130 रुपये, 130 रुपये महाराज एक मांडा. एक 500 रुपये शेकडा, 525, 550 रुपये, 550, 575, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा. लगेच जाणार आहे आता, शेवट झाला इथं. 625 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 650 रुपये चोराचे, 650 रुपये, 650 रुपये, 650 रुपये राजू बनसोडे. 600, 650, 700, 750, 775, 800, 825, 850, 900, 900, 925, 925, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. 10 रुपयाला जोडी नाही मांडीत. 50 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 11, 11.25, 11.25, 12, 1200 रुपये शेकडा, 1200, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, साडे नाही मांडीत. 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 इकडे आहेत.
1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये शेकडा राजू शेकडा 300, 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये शेकडा, 4.25, 500 रुपये शेकडा, 500, 525 रुपये, 525, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये. बोलेल कोणाला नाही, तुमचे विटा नाही. तिघी 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 620, 30, 40, 50, 70, 80, 700 रुपये शेकडा, 700, 700 रुपये, 700 रुपये शेकडा, 700 रुपये, 700 रुपये. सो तिन्ही मांडरे. मिरची मिरची रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 तो नाही, 71, 72 रुपये, 73 रुपये, 73 रुपये, 73 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, मांडीत नाही, 76 रुपये, 77 रुपये, 77 रुपये, 77 रुपये. पोपट दरंदाले.